गुजरवाने घरात सात जन्मच्या वाटी वहिनीसाहेब देताका दुई बाजार गो सोसायटी डोंग्रो ई सुगाचा शिक्षणाचा आई भाऊ आणि बाई वाढ येऊया हो आपण फक्त भगवंत चिंतन करण्यासाठीच आलोय हो भगवंत चिंतन करण्यासाठी आलोय हे गाडी बंगला पाप्या गुटी पंची फ्रीज कुलर गॅस बन शेगडी हिटर बिटर एअर वाफी जिंग्या कांद्या कोण्या बकरा अंडे लाटणं भडबट उगणी उशी तवा सांडस बाथरूम किचन वाटा बिडशी दिवान चमचा वरगळ उशी गाडी टाक्या नाळ्या नुळ्या खांड खुंड बोंबलं सुट्ट अंड टरफल गुजरे घरात सत जन्माच्या वाटी वहिनी साहेब ते ताका दुई बजाड गोष्टी डोंगर करणाचा आहे भाऊ आणि बाई वाढेव अर्ध झोपडीत राहून बायला वाड्या बोलवतो म्हणजे पागल का गाय राहायला घरकुराला था हार आणि बायाला वाड्या तो काय माणूस बाई वाड्याची आवाज घरकून मंजूर होते अजून तर असं काय करतो नाही नाही सगळं बास आहे बास म्हणून तर आपल्याकडे माणूस मेले असं करतात का ती दावेची वाशिंग करण्याची माणसं असतात ना लय विचित्र महाराज बरं दाव्यात नदीवर का म्हणता माहिती का त्यांचे दुखत निधन झाले मधी तर आनंदाच होत का का पिढे खाऊन मेले का दे? काई काई दे काई ते काय काही तर काय म्हणते जाऊयात ते आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले अहो ते आपल्यातून गेलेच नाही आपण नेले सुतळीनं ने बांधून ते का गेल ते पडेल होते उताने तुम्ही उलटे बांधले म्हणून तर आपल्याकडे <laughs> माणूस मिले असं करतात पा घंज उद्योग केले निघा गोंज गावाची वाट लावली निघा तो मेलेलो म्हणतो कस काही जाऊ जाऊ म्हणतो माय मागा घस काय जाऊ मी नाही का पुढं थो तो मला दिसला पाहिजे ना मला का धुरकाला गेलाय दूर पण इकडं तिकडे जाऊ नको बरं ते दावे आलोच भाषण करण्याची मायकोर माणसं असतात ना लई विचित्र महाराज भरते जवळ माणसं बसले ना चानस नाही बोलणार लांबून आधी जवळच्याला प्राधान्य प्राधान्य द्यावा मंगलांच्याला दावेचं दावे भाषण चालू होतं बाबराव नावाचा माणूस हा तर तिची बायको मेल आणि ती चेप्पी करून बसेल होतं भाषणाचे श्रद्धांच्या चालू होत्या आता यांना लांबून माणूस झाला तिची लाल करायची काही गरज होती का जवळचेच घ्यायचे यान लगेच तिची लाल केली ते आले बरे ती आले त्यांना कोण मेला याचा तपास नाही ते लाल केल्यामुळं मूडमध्ये मुड़ आले आले मायकोर म्हणले दहा दिवस झाले आणि बाबराजू आमचे फार कनिष्ठ संबंध आणि बाबूरावच्या कुटुंबावर फार डोंगर कोसळला बाबुराव त्याच्याकच पाहत होता <laughs> <laughs> बाबूराव म्हणला तर माय बायकूच जावे म्हणून सोडलं तुला नाही तर घुसल ना पडला असं आलाय का मला बायकू करायची मी वास्टपला टाकलं तू तुम्हाला म्हणतो बाबूराव आला माणसं भांबोलीत महाराज नाम नामचिंतन करा आई वडिलांची सेवा करा अ विठ्ठल विठाल विठाल हो चला चिंता बिंता काय करायची नाही आता आट्याकला दुसरा औषध इथं चालू आहे आपलं तुम्ही काय चिंता करायची आट्याकला दुसरा औषध भांडणातून माघार घ्या माघार घ्या जय त्याच्यात जे मोटरसायकलवर तिघंजणं चालले चालले तिघंजण नाइन्टी मारली होती तिकून टॅक्टर आला आणि यांच्यावर थोडा गाळ उडाला आता रस्तावाल्यावर म्हणल्यावर गाल उडणार बरं हा त्यानं जाणून बुजून उडवला का नाही यांची हिंसत गेली हे बिन बाप्पाची दे यांनी त्याला घोडा लावला हसकाय गाळ उडवला त्याच्या ठून दिली तोही काही कच्चा नव्हता टामी घेऊन उतारला तुम्ही लावण्याच आणल्या पंधरा ये उतारल्यावर मला जायला गुडघ नाही ना राहिले माघार घ्यायला शिका ए माघार आणि शिक्षकानं कॉफी पकडली पायबर सरांच्या सर परत करणार नाही वाचला भेट पेपर सुटले हो तुला माहिती मी आहे थो मला लाभलेली नाही माहिती वा माघार घ्यायला शिका आणि याच्यात जर तुम्ही माघार घेतली तर जय निश्चित काय मध्ये तुमचं जय नाही जय नाही हा एक मेलेल्या माणसं राग नदी ना टाकायचे नाही इथं आलो हो आपलं दोन झाडं लावा आणि तीन पांढरे पिशी अटॅकचं कारण सांगितलं आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्याचे अवयव काढून घ्यायचा अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुकत असेल तर अवयव काढायला काही हरकत हर नाही आणि आता महिला मंडळ तीन वाक्य पाय बोलू सांगतो महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा एक पाणी जपून वापरा जपून वापरा पाण्याची गरज आहे दोन वीज जपून वापरा एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे वीज जपून वापरा आणि तीन मैला मंडळ घरात वाणी जपून वापरा जरा सासू सासऱ्यांना बोलायचं बांधवा तू काय दोय बापाजी घरून टेम्पू भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली इको कमी करा बरं तो बापांना दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग का पटत घरात घालताना वाढलं दिवांचं फळ घटणी होतं आणि स्वप्न शेटवा केलंच होतं काय होतं काय महिला मंडळ तुम्ही एक वाक्य पाय पडू समका का तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमच्या छड्डी आहे ती त्याला दाखवायची तो नाही म्हणलाय का भांडे घासायला तो नाही म्हणलाय का धुना धुवायला मग तुम्हाला काय अधिकार आहे महिला मंडळ तुम्हाला काही अधिकार नाही इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा जरा माझा टेलपाना कमी करा दंगली करायची मोर्चे काढायचे दिवस आता राहिले नाही ओ कायदा कडक झालाय शंभर टक्के जनता सी सी कॅमेरा द्या आता ओ जर कधी दंगलीमध्ये असं दिसला ना तू क्लिप मध्ये ठबरी पेटवताना अशी खोटी होतन आहे हा <laughs> खोटा हुपटन पण खोटी निघायची हा विनोद नाही महाराज हा विनोद नाही फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटल तुम्ही मला नालायक म्हणा पण ते सच्चे सत्तेचे दंगली करू नका आता ए हे आता दंगली नाही आता मारामारी नाही दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बोगसू शकता बॉक्सला बोग काही पंधरा वीस मिनटं लागत्या पण ते पैसे खर्चा तू बाहेर राहायला पाहिजे ना तू आज गेलो नका दाबू लाव प्रत घरी महिला मंडळ तुम्ही जळून घेऊ नये फाशी घेऊ नये या माताचा मी नाही नाही अशी अलकट विचार नाही आपले तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण कधीही मरू शकता बापाच्या घर जाऊन मारा दुसऱ्याला तकलीफ करू नका काय का मरायचं काय करायचंय अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे गाळातला बेडूक जर जिवंत आहे तर गावातला माणूस का जमू एक अंगातली ताकद जपून वापरा दोन खिशातला पैसा जपून वापरा जरा माझा टेलपाना कमी करा तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकट आणतोय पैसे कुठेही घालतो अलकटा मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराची नवरदेव फट राहाट ते नवरदेव त्याला वाटलं शांतबाई आली आता ए आता आजपासून सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांक मोबाईल आहे का नाही आता हाय का नाही आहे का नाही आहे का नाही मग लग्नपत्रिका छापायची काय करायची एक मिनिट तुव्या महाराष्ट्राला कळ ना काय घरी गावता होता आणि आज बसून लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरीबांना मदत करायची लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची लग्नांमध्ये भेटे बांधायचे नाही मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर बायपास शाळे जाते तिला एक सायकल घेऊन द्या एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला विचारायची छाती भरली उंची भरली आर्थिक बाजू नये त्याला हजार रुपये मदत करा पाचशे रुपये मदत करा मेडिकलला मुलगी चालली तिला एक ड्रेस घेऊन द्या त्यांच्या गालावरचा असू तुम्हाला पांडुरंगा भेटेल उग पाहुणे पाच शापेतून पत्रिका वाटितो आलकटा कसे तरी पैसे <laughs> घालायचे <laughs> माझं <laughs> आता एक लग्नात फाजील पद पूर्वी पु, चांगले बसून लोक जेवायचे आता रुपयानं जेवा ते वराड नाला एक ताटली हातात घेतं हे भात काम खूप दिलं एकाला सापडा ना ती ताटलीच घरी येऊन गेलं द्या म्हणलं एकाला भात सापडला तर सापडा सापडाना ठेवण्यात एकानं धाका लावला तो भातही <laughs> <laughs> सांडला <laughs> तो मला गेलं लग्न उडत पूर्वी चांगले गोल गुलाबजामुन होते काय कोण छगा बाबाचं गेलो गुलाबजामुंबोळे गेला आता आता असा नाही राहिला फसला म्हातारी रे नागपुडीत गेला म्हातार चांगली बुंदी गुलाबजामून शेपरेट होते मारली झग खेले एकत्र राजा राणी राजा एवढा राणी एवढी औराज ह्याला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली बस करा बस करा जास्त खोकलू नका मोकळा हसा पण खोकलू नका खोकला का ठोकला हो कशा पैसे घालायचे माझं अहो पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची आता याने सुरू केली फिटी <laughs> आता तुम्ही बांधा फिटी आम्ही घेतो नऊ वार <laughs> पुरी घाला पॅन्ट शर्ट आम्ही घेतो गाऊन घेतो वाढण्या नाव देतो <laughs> कशा कशातही पैसे घालायचे पूर्वी कसे तेही पाहिजे घालायचे आता लागणार एक फाजील पद्धत आली फाशी मंगलाष्ट्रकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचं अहो गेला <laughs> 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 <वह। औरे>... बामणाच्या गळ्यात <laughs> अहो पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे आता पुढ्या आता लोक पुढे फोडतीच नाही एक तर वैता केलं राहतात डायरेक्ट फेकून आणते कशा तरी पैसे घालायचे माझा आता एक लग्नात फाजील पद्धत आली फाजील मंगलाश टायमाल नवरी नवरी नवर नवरा नवरी नावर, नावर, मधून येणार गेट केला आता तो नवर देव भाड्या भाड्याच्या गाडीत आता पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा तो आताच नाव्या नवला झालाय नाही तर पस होता त्या नवर देवा मागे ते खांब्यासाठी चार सांड त्या नवरी माग मकर मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लर जाती कलोरी ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी कराव्या लागतात पोरीनं पहिलं फेसिंग करावं लागते नंतर मिक्सिंग करावं लागते नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते असे चार पायऱ्या आहेत योगीच दिवसाचा कोर्स आहे फेसिंग म्हणजे खड्डे भरणे डामरवत म्हणजे याला शेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटी चमकी भरणे आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात पहिल्यांदा केस मोकळे करायचे चला सेप द्यायचा कसं द्यायचं ऐका आता नीट लक्ष द्या पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा एक भागीकडे दाडपायचा आणि एक भागीकडे दाडपायचा म्हणजे इकडे कांद्याचा वाफा इकडं लसणाचा वाफा मधी डोंगळा <laughs> याच नाव पॉप एक भागीकडे दाडपायचा आणि एक पोट फटविऊ द्यायची याला म्हणायचं देव यानी आणि तिसरा भांग असा आहे एकच बाजू बांधायची ही मोकळी चला ओ येऊ द्या औकवरी असं केलं नवर देऊ काढे पडलं पाहता काय माहित आणि त्याच्या बुडू तो बँडवाला इकू द्या त्याच्या बुडू तो बँडवाला बहर फुल बरसा राम है बुआया में एकदम शांतता जसा प्रेत पेटवा आता पर फूल बरसाओ, मेरा महबूब आया है मेरा महबूब है आया है थोमा बुब सालो तो का समय थी का त्याच्या पुढं फुलं टाकी जी बुच टाका बी दे त्याला घायला फुलं त्या मारणाच्या वाटरी भीत ते <laughs> अरे आजच्या अभंगात नामदेव राय दुसरा नियम करतात काय शरद गरज आहे आता अजून एक मुद्दा राहिलाय पाटील आणि आणि सरपंच मुक्ती अध्यक्ष उद्या तुम्ही तिघांना उद्या आता आजचे नवीन सरपंच या वर्षीचे नवीन सरपंच आहे रामेश्वर मानकापे पाटील या वर्षीचे नवीन सरपंच आहे ना हा या वर्षीचे नवीन सरपंच निवडून आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद हा पोलीस पाटील सरपंच आणि तंटा अध्यक्ष उद्या तुम्ही तिघांना उद्या एक काम उद्या तुम्ही तिघांनी पोलीस स्टेशनला जायचं आणि पोलीस स्टेशनला एक रिपोर्ट द्यायचा शाळा भरताना शाळा सुटताना शाळेत नाचताना शाळेभोवती जो भांगार माल इंडतो तो एकदा रिपीट केला पाहिजे हे पोरीला पाहिल्यावर बोकडे आवाज काढणारी कुत्र्याची आवाज काढणारी ही बिनबाप्पाची जी अवलाद आहे एकदा रिपीट केली पाहिजे आणि याच्यात गुरुजीला गुंतवू नका मुलीच्या संरक्षणाचा मुद्दा फक्त पेपरात येण्यापुरता लावू नका शालेय जीवनात मुलींना संरक्षणच राहिलं नाही मुलगी तुम्हाला शंभर टक्के मुली मला शोय देतील कबा महाराजा मुलगी सुनावरून बोलतोय कपड्यावरून बोलतोय त्याच्या बाबाचं काय जातं आम्ही कोणाचे हात झोरून जाऊ कोणावरही प्रेम करू आणि पूर्ण तुम्ही प्रेम करू नये या माताचा मी नाही नाही अशा हालकटी विचार नाही आपले कारण मला गॅरेंटी तुम्ही माझं ऐकू शकत नाही तुम्ही जी झक मारायची ती <laughs> जा पुरीनो पळ पुर। आज जा आता कीर्तन संपल्यावर जा पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या पुरीनो तुमच्या बापन आयुष्यात असं काय पाप केलं तर का त्याला तुम्ही म्हातारपणाला समाजात खाली पाय लावलं एवढं उत्तर द्यांचा सांगा त्याची चूक अरे बनेल मळलं तर त्यानं पलटी करून घातलं ही त्याची चूक आहे अरे ज्यांना आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही ही त्याची चूक आहे का त्याने केलेली चूक सांगा मला अरे ज्यांना आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही की पायाला चांगली चप्पल घातली नाही अरे बनेल मळलं तर त्यांना पलटी करून घातलंय आणि बनेल तुटलं तर त्यांना गाठ आहे त्यानं आयुष्यात काय पाक केलं पोरी तुमचा जन्म नव्हता झाला जन्म नव्हता झाला हा बाप आहे ना या एन डोक्यावर दगड वाहिली आणि आईनं पायानं गार केला आणि दोघांनी घर बांधलं पोरीरा तुमचा जन्म झाला ना तर तुमचा बाप पंधरा मिनटं एकटा असत होता तो का असलाय माहिती तुम्हाला तो का असला याचा विचार केलाय त्याला त्याच्या आईनं सांगितलं होतं तुला जर मुलगी झाली ना तर तू सगळ्यात न असशील त्याला मुलगी झाल्याचा आनंद नाही झाला माझ्या आईनं दिलेला आशीर्वाद लागू पडला याचा आनंद झाला वर oh. तुमचा जन्म झाला ना तुम्ही दीड महिन्याच्या होत्या अशा इतक्याच होत्या इतक्याच होत्या तर तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची ना तर कशी घालायची माहिती आहे पाय पसरवायची पायावर तुम्हाला पालथ झोपायची डोकं खाली करायची आणि पाठ वर करायची आणि दोन बादल्यात पाणी घ्यायची तुम्ही हसल्या तर गरम टाकायची आणि रडल्या तर थंड टाकायची हा बाप आहे ना बुरीनो हा बाप आहे ना हा काय करायचा माहिती आहे बायकोच्या हातातला तांब्या घ्यायचा आणि तुमच्या अंगावर पाणी ओतायचा आणि तुमची आई तुम्हाला दोन्ही हाताने चोळून आंघोळ घालायची बाळा त्यात गुंडाळायची आणि झोळीत टाकायची आणि तुमचा बाप पूर्ण तुम्हाला झोका द्यायचा आणि तुमची आई भाकरी करायची तुम्हाला पायला पाहुणे आले पोरीणो ताटल्या नव्हत्या त्याच्या घरात त्यांना शेजारून ताटल्या आणल्या तुमचं लग्न जमलं ना रात्रभर एकटा उशीर मुनक गुतून राडला पैसे गेले जातील म्हणून रडला नाही माझी मुलगी जाईल म्हणून रडला पूर्वी जा पळून पण आज आत्ता घरी गेल्यावर स्पष्टपणे बापास सांगून टाका माझं या या मुलावर प्रेम आहे आम्ही नववी पासून झक मारतोय तुमचा बाप दहा लाख रुपये घालून तुमचं लग्न करून देईन पण पाया पडून सांगतो बापाची इज्जत वाचवा बापाची इज्जत वाचवा <laughs> त्याचा शर्ट फाटला ना त्याला काय वाटत नाही त्याचं बनियान फाळलं ना त्याला काय वाटत नाही फक्त त्याला गल्लीनं वर मान काढून जगू द्या विठाल विढाला चला आपली वेळी थोडीच राहील दहा मिनिट विठाल आणि एक वाक्य सांगतो आज माणसांवरती सोडून धर्मांवरती जास्त संकट आहे धर्म टिकवला पाहिजे धर्म टिकवला पाहिजे आणि ए आता धर्म म्हणजे काय धर्म म्हणजे काय व्हॉट इज एक्झॅक्ट डिफिनेशन ऑफ रिलीजियन अँड व्हॉट आर द टाइप्स ऑफ रिलीजियन धर्म म्हणजे काय इज एक्झॅट डिफिनेशन धर्म म्हणजे आता आपल्याकडे धर्म म्हणजे काय भांडवल साध्या धर्माची व्याख्या फक्त काय भांडवल समाजामध्ये तेज निर्माण करून देणे समाज एकत्र राहू न देणे आणि एकमेकाला बिघडून देणे म्हणजे धर्म अशी व्याख्या केली म्हणतो लोकांनी माळ घरेची माळ घरीची लावून द्यायची का माळीत म्हण का, का अन तो का वाद लावून द्यायचा धर्म म्हणजे काय त्याची व्याख्या एज्युकेटेड लोक जरा नीट आहे का अकॉर्डिंग टू अब्राम लिंका डेमोक्रेसी इज द पीपल बाय द पीपल अँड फॉर द पीपल लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही तसं लोकशाहीची मूल्याचं पद असताना लोकशाहीची व्याख्या काय आहे राज्य लोकांचं आहे लोकांसाठीच आहे आणि लोकांनीच चालवायचे साहेबांनी फक्त मंजूर करायचे योजना आपण राबवायची पण आपण जर हलमाय वाटेवरून न जाऊन देणार नाही मोरीत घाल ओ लोकांचा येत आणि आपण जेव्हा योग्य माणसं निवडून देतो ना तेव्हा त्यांच्याकडून काम करून घेण्याचा अधिकार आहे आपल्याला करून ह्या बी लोक हे खरी रात्रून दिवस आता हे तरुण पोर आहे नाही परिषद आणि तरुण पोरांनी तुम्ही उदास नका काहीतरी कला शिका कला शिका तर शिकायचं कवर शिकवतो खबर ला बी झाला दोन वर्ष झाले पंचवीस दोन वर्ष एड झाला सत्तावीस तीन वर्ष झाला तीस पाच वर्ष फिट झाला पाच वर्ष नेप्रून नोंद झालं चाळीस पाच वर्षांनी हातात मिळाला शेचाळीसला तू पॉझिटिव्ह निघला हो काय रिटायर झाले पण परमानंट झाले हो गारी, गारी का गुल्फी का पावी का बाटारी का रद्दी का शेतकऱ्याला पाया पडून सांगतो फक्त शेतीला साईड बिझनेस करा शेती निसर्ग आधी निसर्गाची शेती किराणा आणि भाजीपाला शेतकऱ्याने वरच्या सोडवला पाहिजे आणि शेतकऱ्याची पोरं ध्यानात ठेवा क्वाटरी मारून मोमलं छेंडू नका म्हशी वादरा तीनशे रुपये म्हैसे संपला का बर विठाल विठाल विठाला विठाल पुन्हा एकदा सर्व मंडळी धन्यवाद ज्यांनी आपली तारीख घेतली ते म्हणजे आमचे शशांक जैन यांनाही पुन्हा एकदा धन्यवाद सर्व मंडळी गायकवाद उय मंडवाले सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद तुम्हाला काय वाईट बोललो असेल तर मला माफ करा आता काय एक वाक्य समकाल बोलणार तुमचं आहे तुम्हाला बोललं पाहिजे तुम्ही माझे निमतरी ऐकलं पाहिजे म्हणून किती बोललो तर तुम्ही सुधरायचं मी किती बोललो तर तुम्हाला त्याची लाच नाही अशी हिरवा आमची म्हणजे झाला गारीक गम एकदा प्रेमान भजन करा विठोबार खोबाई विठो बारखो विठो बारखोबाई रोबाई